आज आमची जे काही उमेदवार नांदेड वाघाळा महानगरपालिका नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये लढले, निवडणुकीमध्ये जे काही त्यांना अपयश आलं, त्यांची आज सगळ्यांची बैठक घेतली, त्यांच्याशी हितगुज साधली गेली, सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. जे काही आमच्या निवडणुकीमध्ये उणीवा झालेल्या आहेत ते पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे भरून काढू अशी आमची सगळ्यांची चर्चा झाली. जे काही नांदेड वाघाळा महानगरपालिकेमध्ये उमेदवार निवडून आलेले आहेत त्यांना मनापासून मी खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्यांच्या नेत्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांच्या पक्षाचं अभिनंदन करतो. निवडणूक जिंकली, जो उमेदवार जिंकला, जो पक्ष जिंकला, त्यांचं मनापासून सर्वप्रथम मी त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचं स्वागत करतो. आणि जे काही नांदेड वाघाळा महानगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेना म्हणून आम्ही लढलो, जे काही नांदेडच्या जनतेने आम्हाला प्रतिसाद दिला, ज्या मतदारांनी आम्हाला मतदान केलं त्या मतदारांचं सुद्धा मनापासून मी ऋण व्यक्त करतो. शिवसेनेच्या पाठीशी सर्व मतदार या ठिकाणी राहिले, त्यांनी मतदान केलं. आज आपण सर्वत्र पाहत आहात, जरी करता आम्ही सीटा कमी निवडून आणल्या असतील, आमचे लोक कमी निवडून आले असले तरी बी शिवसेना म्हणून अतिशय चांगली कामगिरी या निवडणुकीमध्ये आम्ही केलेली आहे. आमचे नेते आदरणीय हेमंतभाऊ पाटील यांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये चांगली भूमिका त्यांनी घेतली होती. त्यांनी सुद्धा मैदानामध्ये उतरून ही निवडणूक लढवल्या गेली. आणि जे काही आमच्या पक्षाचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, यांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये खूप मेहनत घेतली, परिश्रम घेतला. परंतु शेवटी निवडणूक आहे, जे काही निवडणुकीमध्ये निवडून आले ते आले आणि आम्ही जो काही आमचा पराभव झाला ते पराभव या ठिकाणी मी स्वीकारतो, मान्य करतो. आणि जे काही जनतेने कौल दिलेला आहे ते कौल आम्हाला मान्य आहे.
हां, आता कारणं अनेक आहेत. आता कारणं आपल्या सगळ्यांना माहिती आहेत, ही निवडणूक कशा पद्धतीनं लढवल्या गेली. ठीक आहे, शेवटी जनतेचा कल आहे, मतदारांचा कल आहे, ते आम्हाला मान्य आहे.
तर येत्या काही दिवसातच आता जिल्हा परिषदची इलेक्शन लागणार आहे, त्या संदर्भात काय आपली व्यूहरचना?
नाही नाही आम्ही आपण बघितलं असाल की अतिशय सक्षम उमेदवार या निवडणुकीमध्ये आम्ही उतरवले होते आणि जनतेने सुद्धा आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. प्रत्येक उमेदवार आमचा दोन नंबरला आहे. आपण मतदानाच्या पेटीमधून आपण बघितलं असेल, ठीक आहे, थोडेफार मतांना निवडून आले. आम्ही काही आमचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले, परंतु आम्ही शिवसैनिक आहोत. आम्हाला बाळासाहेबांची शिकवण आहे, आम्ही लढत राहणारे लोक आहोत आणि ते आम्ही लढत राहणार.
हो, भाजपाशी जुळून घेणार का?
भाजपाशी जे काही बघू आता वरिष्ठांचा जे काही आधी आदेश आम्हाला येईल त्या आदेशाचं पालन करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत.
कारण काय राहिलं निवडणुकीत, कुठं कमी पडले आपण?
नाही, आता मुख्य कारण काय राहिलं आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
नाही ना, म्हणून तर तुम्हाला विचारायला, तुम्हाला सांगावं, तुम्ही सांगा ना, कुठं आमचं बी
सांगा की मोकळं तुमचं काय म्हणतो ते सांगा की.
काल बालाजी काल बालाजीराव म्हणले धनशक्ती आम्हाला समोरून जास्त होती.
चुकत असेल
नाही नाही बघा, तुम्हाला मी सांगतो, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण काम करत आहात आणि जेवढे आपले डोळे उघडे आहेत ते आपण सगळ्याला आपले कान आणि डोळे चौथा स्तंभ म्हणून आपल्याला सगळं माहिती आहे. काय आपण काही जरी बोललो तर शेवटी जनतेला सगळं माहिती आहे, जनता जाणून आहे. आज शहरामध्ये अनेक उमेदवार निवडून आले, ते कसे आले हेही आपल्याला माहिती आहे. आता आम्ही मतदान च्या काळामध्ये काही वार्डात फिरत होतो तो उमेदवारांना लोक शिवा देत होते, तेही उमेदवार निवडून आले, त्यांनाही शुभेच्छा.
नाही, कसं काय आले हे म्हणायला.
स्पष्ट सांगा की साहेब, आता
स्पष्ट सांगा ना,
स्पष्ट काय,
गोड कशाला बोलायले?
गोड गोड.
तुम्हाला मी सांगतो, निवडणूक ही जनशक्ती विरुद्ध धनशक्तीच झाली, हे काही लपलेलं नाहीये.
हा.
त्यासाठी ठीक आहे, जे काही झालं ते आपण विसरून आम्ही आज सर्वजण पुढच्या ऊर्जेने कामाला लागणार आहोत आणि जिल्हा परिषद त्याच ताकदीने आम्ही लढवणार आहोत.
तुमच्या मतदारसंघात
साहेब, आता तुमच्यासोबत जे उमेदवार आहेत, जसे भुवनेश्वर झालं, भुवनेश्वर झालं, सुदेश झालं, तर आपलं कोडी झालं, एवढे पक्के आणि एवढे जमिनीशी जोडलेले पडतात, आश्चर्य नाही वाटत.
नाही नाही काय बघा, मी खरं तर आमच्या आमच्या उमेदवाराचं कौतुक आणि स्वागतच करतो, कारण तर एवढ्या खंबीरपणे जे काही समोरचे आमचे विरोधक होते ते अतिशय बलाढ्य, ताकदवर, महाशक्तीवाले होते, त्यांनाही आम्ही टक्कर या ठिकाणी दिलेली आहे.
अक्षय रावत आहे.
आणि ठीक आहे, थोड्याफार मतांना आमचा पराभव झाला तरी आम्ही खचणारे नाही आहेत. आज बघताय की विनय पाटील असतील, बुंगाईजी असतील, अक्षय रावत असतील, अनेक उमेदवार आमच्या आजपासून जनतेमध्ये गेले, जनतेच्या कामासाठी पुढे आलेले आहेत आणि आम्ही जनतेच्या काम करत राहणारो राहणारे कार्यकर्ते आहोत. शिवसैनिक जनतेसाठी काम करणारा कार्यकर्ता आहे, त्यासाठी आम्ही निवडणूक हारलो म्हणून काही घरी बसणारे नाही आहेत. आम्ही पुढच्या काळामध्ये सुद्धा जनतेचे काम करू आणि जनतेच्या कामाच्या जोरावरती पुढच्या निवडणुकीला सामोरं जाऊ.
एमआयएमचे जे चौदा उमेदवार
तुमच्या मतदारसंघात एम I am मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
भाजप एम I एमची युती होती ना.
बघा, जे काही तुम्ही आत्ता सांगतायत ते आम्ही मीडियामधूनच ऐकलं की त्यांची कोणासोबत युती होती, त्यांनी कोणा त्यांना कोण उभं केलं होतं, तुमच्या मीडियामधूनच आम्हाला ऐकायला मिळालेलं आहे आणि ते जग जाहीर आहे. त्या
नाही, तुमचं विश्लेषण सांगा. मीडियामध्ये आम्ही जे आमचं विश्लेषण करणार, तुमचं विश्लेषण काय?
तुमचं म्हणणं स्पष्ट सांगायचं आहे, असं अडपणा ठेवून बोलू नका.
नाही आम नाही ऐका ना, तुमच्या मीडिया मीडियामधून
काँग्रेसमधून तिकडे जातात आणि निवडून येतात, म्हणजे याचं
नाही, कसं असते की आता परिस्थिती अशी झालेली आहे की उमेदवार इच्छुक अनेक असतात, कुठल्या कुठल्या ना कुठल्या पक्षामध्ये जाऊन त्यांना निवडणूक लढवायची असते आणि त्या पद्धतीनं त्यांनी केलं असावं.
आणि प्रश्न असा आहे की शिवसेनेच्या म्हणजे तुमच्या मतदारसंघात एम I am एवढ्या प्रमाणात वाढलेली आहे, त्याचं काय कारण?
असं नाही ना, यापूर्वी सुद्धा एम I एमचे अठरा नगरसेवक होते, आजच वाढली असेल नाही. हा किती?
अकरा होते दोन हजार अकरा मध्ये
तेरा होते, तेरा.
तेरा तेरा सॉरी तेरा होते, म्हणजे आज वाढली असं नाही ना, यापूर्वी सुद्धा एम I एमचे असू द्या.
त्या त्याला दहा वर्ष झाले.
शिवसेनेचा आमदार असताना एम I am वाढते हे महत्वाचं आहे.
त्या गोष्टी दहा पंधरा
नाही नाही ऐका ना, तुम्हाला मी सांगतो, जातीय सम समीकरण आपल्या शहरामध्ये आहेत आणि जातीय समीकरणामुळं एम I एमचे नगरसेवक या ठिकाणी वाढलेले आहेत.
त्याचा पुढे काय फटका बसणार आहे? महापालिकेत कसं जुळून घेणार तुम्ही? एम I शी जुळून घेणार की भाजपशी जुळून घेणार?
ते भाजप त्यांच्याशी जुळून घेणार.
नाही नाही
तुमचं सांगा.
तुमचं सांगा हो साहेब.
नाही नाही ऐका ना, आज आ
आमदार साहेब, तुम्ही भाजप सोबत असणार आहात का महापालिकेमध्ये?
दुसरा दुसऱ्या नंबरचा झाला.
नाही नाही अद्याप आम्हाला कुठलाही तसा प्रस्ताव आलेला नाही आणि तसा जर आला तर पक्षश्रेष्ठी ज्या पद्धतीने आम्हाला सांगेल त्या दिशेने आम्ही काम करतो.
बरं, ऐन निवडणुकीमध्ये ऐन निवडणुकीमध्ये शिवसेनेमध्ये उभी फूट पडली.
तुमचे साहेब,
आमदार बालाजी कल्याणकर उत्तरचे एकाकी लढत होते आणि आमदार आनंद बोंढारकर दक्षिणेमध्ये एकाकी लढत होते. ही परिस्थिती का निर्माण झाली आणि याची काय कारणमीमांसा तुम्ही करा, आम्हाला काय माहिती आहे असं न विचारता आपण याची कारणमीमांसा करावी. हे बाजूला.
नाही नाही, ऐका ना, असं म्हणता येणार नाही. बालाजी कल्याणकर साहेब बालाजी कल्याणकर यांच्या मतदारसंघामध्ये नेतृत्व करत होते, मी माझ्याकडं लढत होतो आणि माझ्यासोबत हेमंतभाऊ होते, बाबूरावजी बी माझ्याकडं काही ठिकाणी आले. असं म्हणता येणार नाही की माझ्याकडं कोणी आलं नाही. माझ्याकडं हां
नाही, त्यांच्याकडे नव्हते हे म्हणाले आम्ही.
तुमच्याकडे भाऊ आनंद
तिकडे एकच सभा
त्यांच्याकडे उलट अपक्ष उमेदवाराचा प्रचार केला.
तुमच्याकडे तीन आमदार राहून
त्यांच्याकडे काय नव्हते. शिंदे साहेबांची
अपक्ष उमेदवाराचा
एक एक
शिवसेना आहे,
प्रचार,
हो हो
शिंदे साहेबांची शिवसेना आहे, मग शिवसेनेमध्ये अशी फूट ऐन निवडणुकीत का पडली आणि इथून पुढे काय होणार आहे?
नाही नाही, बघा, कुठेही फूट पडली नाही. हेमंतभाऊ पाटील यांनी उत्तरमध्ये सुद्धा काही वार्डामध्ये जाऊन प्रचार केला, आपण बघितला असा.
अपक्ष उमेदवाराचा
अपक्ष उमेदवाराचा प्रचार केला ना.
नाही नाही नाही, शिवसेनेच्या उमेदवाराचा केला,
अपक्ष
आणि निवडून बी आले ते.
शिवसेनेच्या उमेदवाराचा केला आणि अपक्ष उमेदवाराचा जे काही प्रचार केला त्याबद्दल आपण हेमंत भाऊंनाच विचारलं तर ते अधिक जास्त चांगला सांग.
बरं, अपक्ष उमेदवार, बरं बरं आमदार साहेब, अपक्ष उमेदवार जो आहे तुमच्यासोबत आहे का?
काय ना, आता का बाळासाहेबाचा फोटो आहे
नुसतं फोटो असून नाही हो,
निवडून आल्याच्या नंतर.
तुमची काही चर्चा झाली?
आता तुमच्या बरोबर आहे का?
हो झाली ना.
शिवसेनेत प्रवेश करणार आहे का?
हा,
शिवसेनेत एक मिनिट, शिवसेनेत प्रवेश करणार आहे का अपक्ष?
नाही, मला असं वाटते की ते शिवसेनेमध्येच काम करतील, कारण तर ते पूर्वी बी शिवसेना म्हणूनच लढत होते. ठीक आहे, त्यांना बालाजी कल्याणकर साहेबांनी तिकीट नाही दिलं, ते तिथलं समीकरण होतं, तिथं जे काही नगरसेवक पूर्वीचे आले होते, समीकरणामुळं त्यांना तिकीट देता आलं नाही, त्यामुळं ते तिथं त्यांना अपक्ष निवडणूक लढवावी लागली आणि ते अपक्ष निवडून आले आहेत. जनतेने त्यांना साथ दिलेली आहे.
राष्ट्रवादीची तुम्ही केली होती युती, जी राष्ट्रवादी सोबतची काय म्हणजे फायदेशीर ठरली का नुकसानदायक ठरली?
नाही, ऐका ना, युती कुठली फायदेशीर ठरते, नुकसानदायी म्हणता येणार नाही.
नाही नाही
राष्ट्रवादीचे नेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब आमच्यासोबत बऱ्याच बैठका त्यांनी घेतल्या, दक्षिणेमध्ये अनेक ठिकाणी त्यांनी सभा घेतल्या, त्या ठिकाणी बैठका घेतल्या आणि त्यांचा आम्हाला फायदाच झालेला आहे, नुकसान आमचं नाही झालं.
नाही उत्तरमध्ये शिवसेनेच्या तीन सीट आल्या, दक्षिणमध्ये एकच आली, काय फायदा झाला का नुकसान?
हो बरोबर आहे. नाही नाही नाही, ऐका ना, आमचं तसं पाहिलं तर खरंच आमचं पूर्वी एक पण सीट नव्हती. ठीक आहे, आमची एक का होईना परंतु आली तरी आम्ही का कमी पडलो याच्यावरती आम्ही विचार करू आणि पुढे लढत राहू.
साहेब तुम्ही
वरिष्ठ
तुमचंही म्हणणं स्ट्राईक रेट वाढला असा आहे का?
तुम्ही साहेब एक मिनिट
हा,
तुमचंही म्हणणं असं आहे का स्ट्राईक रेट वाढला?
नाही नाही, स्ट्राईक रेट म्हणता येणार नाही, कारण तर आम्ही जास्तीच्या जागा उभं केल्या होत्या आणि आम्ही इथं कमी पडलो. आम्ही का कमी पडलो याच्यावरती आम्ही चिंतन करणार आहोत.
साहेब तुम्ही निवडून आले तर काय विकास करणार ते सांगण्याऐवजी फक्त शिव्या घालण्याचंच काम केलं, त्याच्यामुळं मतदारांनी तुम्हाला नाकारलं.
वरिष्ठ
नाही नाही, ऐका ना, आम्ही कोणालाही शिव्या दिलेल्या नाहीत.
एक कलमी कार्यक्रम होता साहेब.
आम्ही आम्ही लोकांना आम्ही काय करणार आहोत हेच सांगितलं आणि आम्ही विकासाच्या मुद्द्यावरची मतं मागितले, त्यासाठी आम्ही कोणालाही शिव्या शाप दिलेला नाही आणि ते आमचं काम नाही.
वरिष्ठ किती लोकांनी कालिदासराव
साहेब तुमचे नेते हो साहेब,
हा,
वरिष्ठ किती सभा झाल्या?
तुमचे नेते, तुमच्या नेत्याचा एक एक कलमी कार्यक्रम होता.
नाही, ते त्यांना विचारावं लागेल तुम्हाला, त्या नेत्याबद्दल आपण बोलणं योग्य नाही.
सभा झाल्या नाही आपल्या. वरिष्ठ आपले जे आहेत ते इथं सभा घेतल्या नाही दक्षिणमध्ये,
वरिष्ठ
हा, पदाधिकारी म्हणा,
राज्यस्तरीय नेते हो साहेब,
उद्योगमंत्री उद्योगमंत्री.
नेते आपले
नाही नाही ऐका ना,
राज्यस्तरीय
उद्योगमंत्री आले तिकडे,
प्रश्न असा होता, शिंदे साहेबांची आम्हाला वेळ भेटली होती, परंतु मुंबई असेल, ठाणे असेल या ठिकाणी त्यांना तिथं खूप अडचण होत होती. त्यासाठी त्यांनी ऐनवेळी सांगितलं की मी येणार आहे, परंतु त्यांना ते टायमिंग जुळलेला नाही, त्याच्यासाठी ते सभा आमची थोडी रद्द झाली.
नाही नाही नुसते शिंदे साहेब नाही, बाकीचे मंत्री कोणीच आले नाही, पाठ फिरवली सगळी.
बाकीचे मंत्री आहेत ना साहेब.
ऐका ना, ज्या ज्या ठिकाणी मंत्री आहेत त्या त्या ठिकाणी महानगरपालिका निवडणुका चालू होत्या, त्यासाठी आमचे नेते त्यांच्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये गुंतून होते, त्यासाठी कदाचित त्यांना वेळ भेटला नसेल. आम्ही
उदय सामंत यांच्या सभेला आपण गैरहजर होता.
मंत्री मंत्री मतदारसंघापुरते आहेत का महाराष्ट्राचे आहेत? एक मिनिट एक मिनिट एक मिनिट हो
उदय सामंत यांच्या सभेला
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, विषय येऊ दे.
दादा थांबा, एक होऊ दे. मंत्री महाराष्ट्राचे आहेत का फक्त मतदारसंघाचे आहेत?
नाही नाही ऐका ना, मंत्री महाराष्ट्राचे आहेत, परंतु शेवटी आपणही बघितलं महाराष्ट्र जागीरदार साहेब ऐका ना, महाराष्ट्राचे नेते इथं तळ ठोकून होते, आपण बघितलं.
मग आपलं आपलं आपण कुठेपणा करू लागले ते
तसं ज्याची त्याला घर सांभाळावं लागतं त्यासाठी त्याची भूमिका असते. तरी बी आमचे उद्योगमंत्री सावंत साहेब आले, बालाजीराव कल्याणकर यांच्याकडे सभा पण घेतली.
तुमच्याकडे तुमच्याकडे पाठ फिरवलं म्हणाले.
नाही, दक्षिण मध्ये म्हणाले आम्ही.
नाही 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 असा कुठलाही पाठपुरावाचा प्रश्न नव्हता. आमचं सभांपेक्षा आम्ही कॉर्नर बैठकीवर जास्त भर दिला. आमचे उमेदवार आम्ही डोर टू डोर लोकांमध्ये गेलो आणि जे काय आमची शिवसेनेची भूमिका आहे ते आम्ही मांडली.
दक्षिणमध्ये आता आगामी जिल्हा परिषदेमध्ये युती होणार का? तुम्ही कुणासोबत जाणार?
नाही,
राष्ट्रवादी सोबत जाणार की भाजप सोबत?
आत्ता त्या गोष्टीवर सांगता येणार नाही, कारण तर ती निवडणूकच जाहीर झालेली नाही. निवडणूक जाहीर झाल्याच्या नंतर आपण त्याच्यावर बोलू.
उदय सामंत यांच्या सभेला एकच आमदार हजर होता, तीन आमदार का गैरहजर होते?
नाही नाही एक लक्षात घ्या,
आणि शहरात होते हे आमदार सगळे.
उदयजी सामंत साहेबांच्या सभेला एक आमदार का होता, तर त्यांचं नेतृत्व ते करत होते. आम्ही आमच्याकडे आधीच आमचं नियोजन झालं होतं, त्यासाठी आम्ही आमच्या काही सभा होत्या, त्यासाठी आम्ही आमच्याकडे गुंतून होतो. बालाजीरावला मी सांगितलं होतं मला ते
नाही, सभेच्या सभेच्या स्थळापासून आमदार हेमंत पाटील यांचं घर अतिशय जवळ आहे, ते का गैरहजर?
नाही, ते त्यांनाच विचारा, त्यांना विचारलेलं बरं राहील. धन्यवाद. आज तुम्ही सगळेजण आलात त्याबद्दल मनापासून आभार आहे.